काढलेले आहेत आणि त्या ठिकाणी चार्जिंग करतात. पण आम्ही या ठिकाणी आमच्या आरक्षणाच्या मागणीवरती ठाम आहोत असा भूमिका जी आहे ही मराठा आंदोलकांनी या ठिकाणी घेतलेली आहे. आपण बघितलं की जिथं जिथं दिसेल तिथं मराठा आंदोलक आपल्या भूमिकेवरती ठाम आहोत, जिथं जागा असेल त्या ठिकाणी ते बसलेले आहेत. मोबाईल प्रश्न असल्यामुळे जे त्यांनी चार्जिंगचे पॉईंट आणलेले आहेत त्या ठिकाणी चार्जिंग करत आहेत. गावाकडून ज्या भाकरी आणलेल्या आहेत त्या भाकरी सोडून हे आंदोलक जे आहेत या ठिकाणी आपण खात असताना आपल्याला दिसत आहेत. आपण जर बघितलं हे जे आंदोलक आहेत हे आंदोलकाच्या भाकरी ज्या गावावरून आणलेल्या भाकरी आहेत, ज्याच्यामध्ये चटणी आहे, त्याच्यामध्ये भुईमुंगाच्या शेंगा आहेत, खार आहे आणि जे गावावरून आलेलं जे जेवण आहे आंदोलक या ठिकाणी खात असताना आपल्याला दिसतात. मात्र प्रत्येकाच्या नजरेमध्ये एकच आहे की आम्ही या ठिकाणावरून आंदोलन घेतल्याशिवाय जाणार नाही. काय आहे जेवणामध्ये तुमच्या?
चटणी आणि मिरचू आणि शिळ्या भाकरी.
याची. पण आता बघू त्यांचा निर्णय, शिष्टमंडळ आल्यानंतर काय निर्णय देते काय नाही त्याच्याकडे लक्ष आहे आमचं.
हे जे आंदोलक आहेत स्वतःच्या घराच्या भाकरी खाऊन या ठिकाणी आपल्या मुद्द्यावरती ठाम असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत वृषाली. आणि सर्व आंदोलकांची जी भूमिका जी आहे, किती कुठून आलात तुम्ही?
आम्ही प्रॉपर गंगामासला गाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. आमच्या जर